नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर एक पालक असाल आणि तुम्हाला यावर्षी तुमच्या मुलाला किंवा मुलीला प्ले प्ले ग्रुप किंवा नर्सरी किंवा junior K G, senior K G किंवा पहिलीला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि तुम्हाला जर टेन्शन असेल की आपल्या मुलाला किंवा मुलीला एका चांगल्या शाळेत टाकायचं आहे, परंतु फीचं टेन्शन तर प्रत्येकालाच आहे. आज जर आपण बघितलं तर प्रायव्हेट स्कूलमध्ये, चांगल्याच्या चांगल्या स्कूलमध्ये जर पहिलीला किंवा ज्युनियर के जीला सुद्धा विचार केला तर कमीत कमी पन्नास हजार रुपये फी असते मित्रांनो. आणि पहिल्याचा जर विचार केला तर दोन लाख, एक लाख म्हणजे काहीही फी असते. आणि जे आपण जर आपल्या आसपासचे बांधव पाहिले किंवा आपण स्वतः पाहिलो तर आपण एवढी फीस देण्यासाठी कॅपेबल नसतो. म्हणजे कुठेतरी आपल्याला असा विचार येतो की यार मुलांना शिक्षण तर चांगलं घ्यायचं द्यायचं आहे, पण एवढी फी आण आणायची कुठून, बाकी सगळे सुद्धा खर्च आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हालाही माहीत असेल हे सगळे खर्च परवडावेत किंवा आपल्याही मुलांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी सरकारने एक आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन, म्हणजेच काय मित्रांनो की जे असे विद्यार्थी आहेत जे दारिद्र्य रेषेखाली आहेत किंवा जे असे फीज जे आहेत ते अफोर्ड करू शकत नाही आहेत, अशा विद्यार्थ्यांना मित्रांनो पूर्णपणे मोफत शिक्षण मिळतं या योजनेच्या द्वारे. ही जी योजना आहे मित्रांनो पूर्णपणे लॉटरी पद्धत आपण म्हणायला काय हरकत नाहीये. म्हणजेच काय, आपल्याला पूर्णपणे त्याचे फॉर्म जे आहेत ते ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत आणि ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याची जी काय एक दिनांक निघते, एक सोडत दिनांक निघते आणि त्या दिवशी आपला जर नंबर आला, आपल्या मुलाचा नंबर आला त्यामध्ये, त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची असते आणि आपल्याला पूर्णपणे मोफत शिक्षण मिळालं जातं. म्हणजे जवळजवळ junior K G, senior K G आणि पहिली, त्याच्या आधी नर्सरी सुद्धा आहे मित्रांनो. तर पूर्णपणे हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो त्याच्यावरतीच आधारित आहे. म्हणजेच काय की तुम्ही आर टी ईचे जे काय ॲडमिशन्स आहेत ते सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला म्हणजे एज ग्रुप काय असणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्स काय लागायचे आहेत आणि जे काय परिपत्रक शासनाकडून आलं आहे ते पूर्णपणे आपल्याला या व्हिडिओमध्ये आज बघायचं आहे. तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S G D, Maharashtra शासनाची जी आर आणि मित्रांनो अशा प्रकारच्या नवीन नवीन योजना पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला पोलीस भरती, आर्मी भरती याच्यामध्ये भरती व्हायचं असेल किंवा तुम्हाला अशा प्रकारच्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करण्यासाठी कोणतीही फी आकारली जात नाही, पूर्णपणे मोफत आहे आयुष्यभर. मित्रांनो सुरुवात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुझं Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तुम्ही ते बघू शकता की तेरा जानेवारीचं पूर्णपणे हे लेटर आहे, परिपत्रक आहे असं पण म्हणायला काय हरकत नाहीये. प्राथमिक शिक्षण संचालय यांच्याकडून हे परिपत्रक आपल्या पुढे आलेलं आहे. तर मित्रांनो विषय काय आहे तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियम अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांकरता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित सूचना. आता मित्रांनो हा विषय तुम्ही पाहिला, यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे तुम्हाला पुढे समजणार आहे. त्यासोबत तुमचा मुलगा या हे जे योजना आहे या योजनेच्या एजमध्ये बसतोय की नाही ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजणार आहे. तर मित्रांनो, डायरेक्ट बघूयात. जवळजवळ सहा पानांची पी डी एफ आहे, सगळी वाचणार नाही आपण. त्यानंतर तुम्हाला ही पी डी एफ सुद्धा मिळणार आहे, कशी मिळणार आहे, काय मिळणार आहे तुम्हाला पुढे सांगतो. तर यामध्ये प्रवेश अर्ज भरण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना आपल्याला इथे दिलेल्या आहेत. तर पहिल्या सूचना काय आहे मित्रांनो, तर पहिली जी सूचना आहे मित्रांनो, यामध्ये बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम बारा सी नुसार दुर्बल वंचित घटक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा आणि महानगरपालिका शाळा, इयत्ता पहिली किंवा पूर्ण प्राथमिक वर्ग या सर्व पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता पालकांनी जी वेबसाईट दिली आहे या वेबसाईटवरती जाऊन आपला पूर्णपणे अर्ज भरायचा आहे. अशा प्रकारे हे पूर्णपणे आपल्याला एक पहिलं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. याचा जर तुम्ही कालावधी पाहिला मित्रांनो तर चौदा एक दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून ते सत्तावीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत ही डेट आहे. या दरम्यान तुम्ही हा फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कसं आहे, तर अनुसूचित जातीमध्ये इतर मागास वर्ग, अनुसूचित जमाती विशेष मागास वर्ग, विमुक्त जातीमध्ये आर्थिक व सामाजिक दृष्ट्या मागास घटक, भटक्या जमाती, त्यांच्यावर एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके, भटक्या जमाती, त्याच्यानंतर अनाथ बालके किंवा भटक्या जमाती दिव्यांग बालके, हे सगळे यांना रिझर्वेशन यामध्ये आहे मित्रांनो. याच्यामध्ये नेक्स्ट पॉईंट जर पाहिला तर आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांना पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल घटकामध्ये समावेश होतो. म्हणजे मित्रांनो तुम्हाला जर एक लाखापेक्षा तुमचं वार्षिक उत्पन्न आहे असं जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढला तर तुम्ही ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता विचारपूर्वक दहा शाळांची निवड करण्यात यावी. म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भराल मित्रांनो, त्या फॉर्म भरताना तुम्हाला दहा शाळांची निवड करायची. मॅक्झिमम म्हणजे तुम्ही कुठेही राहत असाल, धरून चला तुम्ही पुणे किंवा मुंबईमध्ये राहताय तर चांगल्यातल्या चांगल्या शाळासुद्धा यामध्ये समावेश असतो यामध्ये. नेक्स्ट आहे, पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावे करावायचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरता तो बलून जास्तीत जास्त पाच वेळा निश्चित करण्यात याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे. म्हणजे मित्रांनो जेव्हा तुम्ही फॉर्म भराल त्यावेळी तुम्हाला जी शाळा आहे आपल्या आसपासची एखादी शाळा आहे, समजा तुमच्या तुमच्या इथून एक किलोमीटरवरती शाळा आहे, तर तुम्हाला जे काय गुगल मॅप तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, तुम्हाला जसं दिसतंय तुम्हाला स्क्रीनवरती, त्यानुसार तुमचा तो बलून आहे त्याच्यावरून तुमची जी शाळेचे लोकेशन आहे ते तुम्हाला त्यावरती हे करायचं आहे, नमूद करून ते तुम्हाला बघून घ्यायचं किती लांब शाळा आहे काय आहे ते. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे की प्रवेश प्रक्रियेबाबत विविध विविध मुद मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता घ्यावी. हे तुम्हाला लक्षात आलं आहे की तुम्हाला सत्तावीस तारखेच्या मध्ये पूर्ण अर्ज भरायचा आहे. अर्ज सादर करण्याच्या अंतिम कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर तांत्रिक अडचणीमुळे परिपूर्ण अर्ज सादर करण्याच्या व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सबब शक्य तितक्या लवकर अर्ज केला जाईल याची दक्षता घ्यावी. म्हणजे मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर हा अर्ज भरायचा आहे. आजपासून सुरुवात झाली आहे तर लवकरात लवकर, जेवढ्या लवकर तुम्ही डॉक्युमेंट काढाल, जेवढ्या लवकर तुम्ही हा अर्ज भराल तेवढे बेस्ट आहे. डॉक्युमेंटबद्दल मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट तुम्हाला फॉर्म भरताना कोणतंही डॉक्युमेंट अपलोड करायचं नाही आहे. जेव्हा तुमचा नंबर येईल त्यावेळी तुम्हाला हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. नेक्स्ट आहे, ज्या बालकांनी यापूर्वी आर टी पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे मित्रांनो, हा पॉईंट तुम्ही नमूद करून घ्या. जर तुम्ही याच्या आधी एखादा असा अर्ज करून तुम्ही जर ॲडमिशन घेतलं असेल तुम्हाला यापुढे हा ॲडमिशन घेता येणार नाही आहे. त्यानंतर लास्ट पॉईंट तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू नयेत. हे डायरेक्टली सांगितले त्याच्यामुळे बेस्ट आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कळलं असेल की काही पॉईंट्स दिलेत, ह्या पॉईंट्सनुसार आपल्याला हे अर्ज भरायचे आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला जर डॉक्युमेंट्सचा विचार केला तर डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणकोणते लागणार आहेत. एक तर निवासी पुरावा, म्हणजेच तुम्ही जर कार्यशाळा निवडता त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीचा निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुरवायचा करिता रेशनिंग कार्ड, म्हणजे समजा तुमच्या आसपास जी शाळा आहे ती तुम्ही निवडताय तर त्याच्यामध्ये तुमचा राहण्याचा पत्ता जो आहे तो तुम्हाला असणं नमूद आहे, त्यासाठी रेशन कार्ड सगळ्यात मोठं प्रूफ मानलं जातं, ते असेल तर बेस्टच आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स, वीज देयक म्हणजे light bill, telephone bill, property tax देयक अशा प्रकारचं जर तुमच्याकडे काही असेल तुम्ही ते ग्राह्य धरता येईल मित्रांनो. जर नसेल तर तुम्ही भाड्याने राहत असाल तर भाड्या जो भाडेकरार असतो आपला ऑनलाईनवाला तो सुद्धा इथे चालणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जन्मतारखेचा पुरावा, म्हणजे ग्रामपंचायत किंवा जो काय असेल त्यापैकी जन्मतारखेचा पुरावा तुम्हाला इथे सादर करावा लागणार आहे. त्याच्यानंतर सामाजिक वंचित जात प्रवर्गातील बालक असल्यास वडिलांचे बालकांचे सादर करायचे कागदपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील प्रवेशाकरता वार्षिक उत्पन्नाचा दाखला, म्हणजे तुम्हाला जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहात असं दाखवायचं असेल तुम्हाला त्या त्याच्यामध्ये तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो तुम्ही इथे नमूद करावा लागेल. त्यानंतर दिव्यांग असेल तुम्हाला दिव्यांगाचा जो काही दाखला आहे तो तो इथे नमूद करावा लागणार आहे. अनाथ बालक हे एच I V बाधित घटस्फोटित महिला पालक असल्यास आवश्यक कागदपत्रे काय असणार इथे लक्षात घ्या. एक म्हणजे न्यायालयाचा निर्णय, घटस्फोटित महिलेचा व बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटात असल्यास बालकाचे किंवा त्यांचे वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटात असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे अनिवार्य राहतील. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. असं काही असेल तर हे सुद्धा चालून जाणार आहे. विधवा महिला, समजा विधवा महिला असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, विवाह विधवा महिलेच्या बालकांच्या आईची रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकांचे व त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटक असल्यातील तर बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील. म्हणजेच तुम्ही बघू शकता इथे सुद्धा हा एक आपण म्हणू शकतो जर विधवा आई असेल तर तिथे मित्रांनो त्यांच्या बालकांना सुद्धा ॲडमिशन मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे मित्रांनो या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही जर परफेक्ट भरल्या, परफेक्ट सगळ्या गोष्टी केल्या तर ॲडमिशन तुमचं परफेक्ट समजून येईल. आता मित्रांनो ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ तुम्हाला जर हवी असेल ही पी डी एफ मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला ही पी डी एफ डायरेक्टली मिळेल. आपल्या जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला डायरेक्टली ही पी डी एफ मिळून जाईल किंवा मित्रांनो तुम्हाला डायरेक्टली कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही कमेंट केलात तेव्हा सुद्धा तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल. पण मॅक्झिमम तुम्ही व्हॉट्सअपवरती आपल्या डिस्क्रिप्शन जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती जर हाय मेसेज केला किंवा मित्रांनो तुम्ही पी डी एफ म्हणून जरी मेसेज केला तर तुम्हाला ही डायरेक्टली पी डी एफ मिळून जाईल. त्यानंतर नेक्स्ट बघूया मित्रांनो की नेक्स्ट तुम्हाला जर आपला जो मुलगा किंवा मुलगी आहे याच्यामध्ये त्याचं वय बसतंय का, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की ही कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे. म्हणजे जर तुमचा मुलगा किंवा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचं वय बसत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकाल. तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला हा एक चार्ट दाखवतो मी. हा चार्टवर तुम्ही बघू शकाल की जर प्ले ग्रुप किंवा नर्सरीमध्ये तुम्हाला मुलाला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा मुलीला, तर तुमचा जो मुला किंवा मुलगीचा जन्म आहे तो एक जुलै दोन हजार एकवीस ते एक एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस, म्हणजे जवळजवळ तीन वर्ष तुमचं यावर्षी तीन वर्ष मुलीचे किंवा मुलाचे वय असणं गरजेचं आहे, किंवा चार वर्ष पाच महिने तीस दिवस एवढं जर वय असेल तर तुम्ही प्ले ग्रुप किंवा नर्सरीला ॲडमिशन घेऊ शकता. नेक्स्ट आहे ज्युनियर के जी. ज्युनियर के जीसाठी तुम्हाला एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर एक दोन हजार एकवीस, मिनिमम वय चार वर्ष, मॅक्झिमम पाच वर्ष पाच महिने तीस दिवस असेल तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सिनियर के जीसाठी एक जुलै दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस, बरोबर कमीत कमी पाच वर्ष, मॅक्झिमम सहा वर्ष पाच महिने तीस दिवस असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि इयत्ता पहिलीसाठी एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस, सहा वर्ष कमीत कमी, मॅक्झिमम सात वर्ष पाच महिने तीस दिवस या दरम्यान जर तुमची बर्थ डेट असेल तुमच्या मुलाची किंवा मुलीची तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशी एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.